स्ट्राईक एंडला आपण पाहू शकाल, नॉन स्ट्राईकला असेल संजय. गोलंदाजी ट्रॅकवर पिवनचं षटक हाताळण्यासाठी आपण भल्याचीवाडी संघाकडून एक अष्टपैलू खेळाडू मयूरला पाहू शकाल. पंचांच्या डाव्या बाजूनं पिवनचं षटक मात्र ओव्हर the विकेटचा मारा केला जातोय. स्ट्राईक एंडला मात्र एक अष्टपैलू खेळाडू खांदन संघाचा रोहन. यावेळी शॉर्ट लेनचा चेंडू हलकीशी कट केले, पॉइंटच्या डोक्यावरून चेंडू चाललाय सीमारेषा पार, चार धावा. हवेचा मात्र चांगला वापर करतोय फलंदाज रोहन. रोहनला माहित आहे हवा लेग साईड करून ऑफ साईडला आहे, त्याच्याचमुळे हा फटका मात्र एक जबरदस्त टायमिंग आणि या चेंडू मात्र अकाउंट ओपन होतंय टीम खांदन संघाचं. पुन्हा एकदा मयूरला आपण पाहू शकाल राऊंड the विकेटचा मारा आता. यावेळेस फटका हवेत आहे, परंतु क्षेत्ररक्षक यावेळेस आला होता त्याच्या आवाक्याच्या बाहेर, चेंडू चाललाय सीमा पार, चार धावा. या चौकाराने मात्र खांदन संघाने आपले इरादे स्पष्ट केले. चांगली फलंदाजी सुरुवात झाले. या चौकाराने तब्बल दहा धावा नाबा, टोटल धावा आपण पाहू शकाल दहा धावा. यावेळेस फटका दमदार आहे, क्षेत्ररक्षक नाहीये तिथे, परंतु चेस करतोय आणि चेंडू वन बाउन्स सीमा पार, चार धावा. या चौकाराने खांदन संघाची धावसंख्या टोटल चौदा धावा. सलामीची जोडी अजून सुद्धा खेळपट्टीवरती. यावेळेस मात्र प्रॉपर टायमिंग, डीप एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून हा येतोय रोहनच्या बॅट मधून बाहुबली षटकार. या षटकाराने तब्बल खांदन संघाची धावसंख्या पुढे जात असताना वीस धावा. काय फलंदाजी करतोय रोहन. रोहनसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वैयक्तिक नाबाद अठरा धावावर फलंदाजी करतोय फलंदाज रोहन. पाच चेंडू आणि नाबाद अठरा धावा. गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहू अनंता पॉवर प्लेचं दुसरं षटक हाताळण्यासाठी स्ट्रायकिंगला डावखुरा शैलीचा फलंदाज संजय. शार्टपीच चेंडू हुक केलाय, फाईन लेगच्या डोक्यावरून चेंडू चाललाय सीमारेषा पार, चार धावा. गोलंदाजी ट्रॅकवर पुन्हा एकदा अनंता. फुलटॉस आणि जबरदस्त समाचार, चेंडू गोळीच्या वेगाने सीमा पार, चार धावा.
या चौकाराने खांदन धावसंख्या टोटल तीस धावा. काय फलंदाजी करतोय, सात चेंडू आणि बावीस वरती नाबाद खेळतोय रोहन. यावेळेस फक्त हलकीसी कट करतोय इथे गली आणि पॉइंटचा गॅप मधून चेंडू गोळीच्या वेगाने सीमा पार, चार धावा. रोहन साठी टाळ्या झाल्या पाहिजे टीम खांदन संघ. काय फलंदाजी करतोय रोहन, तब्बल आठ चेंडूचा सामना करून नाबाद सव्वीस धावावर खेळतोय मात्र हा खेळाडू. या स्पर्धेतील तिसरं अर्धशतक कंप्लीट करणार का? पहिलं अर्धशतक मात्र सचिन लांगीनं कंप्लीट केलं होतं, त्यानंतर काल मात्र पप्पू साबरीनं दुसरं अर्धशतक कंप्लीट केलं होतं. आज मात्र पाहावं लागेल. शॉर्ट लेनचा चेंडू इथे मात्र शॉर्ट दरम्यान मध्ये कमालीचं क्षेत्ररक्षण या चेंडूवरती अवघी सिंगल धाव आणि सिंगल नाही. खांदन संघाची धावसंख्या टोटल पस्तीस धावा. या वेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू, भन्नाट वेग, यॉर्कर लाईनचा चेंडू आणि इथे मात्र सलग दुसरा डॉट बॉल. नक्कीच पंच अनिल पादीर साहेबांचं सुद्धा आगमन झालं आहे, त्यांचं सरसे हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या वतीनं. लो फुलटॉसचा चेंडू इथे मात्र फटका दमदार आहे, गॅप मोठा, धावांचा नाही तोटा. हा येतोय संजयच्या बॅट मधून चौकार. गोलंदाज पुन्हा एकदा पंढरी. फुलटॉस चेंडू होता, समाचार घेता आला नाही. इथे मात्र कमबॅक करतोय पंढरीनाथ, परंतु कुठेतरी कमबॅक लॉलीपॉप चेंडू होता, त्याचा मात्र समाचार घेता आला नाहीये. डॉट बॉलची सांगता, धावफलक स्थिर एक्केचाळीस. शॉर्ट लेनचा चेंडू यावेळेस खराब क्षेत्ररक्षण, शॉर्ट फाईन लेग मधून चेंडू गोळीच्या वेगाने चार धावा. इनसाइड एज लागली होती आणि फाईन लेगला बीट करून चेंडू चालला होता बाउंड्री लाईनच्या बाहेर चार धावेसाठी. तीन षटकाचा खेळ संपला. खांदन संघाची धावसंख्या सत्तेचाळीस, सलामीची जोडी मात्र अजून सुद्धा नाबाद. गोलंदाजी शुभम सावंत साहेबांचं आगमन झालं, एक उद्योजक, त्यांचं मात्र इथे मात्र धावबादच्या स्वरूपात संजय बॅक टू डगआउट. पहिला हादरा टीम कांदन संघाला. गोलंदाजी ट्रॅकवर पुन्हा एकदा यावेळेस फटका चांगला आहे, तिथे क्षेत्ररक्षक डीपला आपण पाहू शकाल आणि चेंडू जाणार सीमा पार, चार धावा. यानंतरचा बॉल चेक केला जाईल, कारण मागच्या चेंडूवरती कॅमेरा टॉस बॉक्स कक्षामध्ये होता, साहेबांचा सन्मान केला होता, तिथे मात्र कॅमेरा होता, त्यामुळे येणारा चेंडू चेक केला जाईल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. यावेळेस खोलात टाकला होता परंतु लेग यष्टीच्या बाहेर जातोय. हा येतोय वाईड, अतिरिक्त धावेने धावफलक पुढे जातोय. टोटल पाच धावा. Hello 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 hello.
Hello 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 hello. यावेळेस शॉर्ट लेंथचा चेंडू त्याला मात्र फेकून देतोय डीप एक्स्ट्रा कव्हर मधून चेंडू गोळीच्या वेगाने सीमा पार चार धावा. यावेळेस फटका चांगला आहे, डीप रक्षक नाहीये, चेस करतोय परंतु यावेळेस आवाक्याच्या बाहेर चेंडू चाललाय जमिनीला लाटत चाटत चार धावेसाठी. यावेळेस पॅनल धावा ऍड केल्या जातात आणि धावफलक टोटल आपण पाहू शकाल आता सतरा धावा. चला स्पीडअप ठेवा. गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहू शकाल रोहन एक अष्टपैलू खेळाडू टीम कांदन संघाचा. अडुसष्ट धावांचा पाठलाग करताना कुठेतरी खराब सुरुवात भल्याचीवाडी संघाची. आतापर्यंत टोटल सतरा धावा धावफलकावरती. सुरुवात चांगली झाली कारण एक षटक संपलंय, टोटल सतरा धावा. गोलंदाजी ट्रॅकवर मात्र एक अष्टपैलू खेळाडू रोहन. स्ट्रायकरला मात्र डावखुरा शैलीचा फलंदाज आपण पाहू शकाल मयूर. शॉर्ट पिच चेंडू फुल आणि पॉवरफुल चेंडू चाललाय सीमारेषा पार स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावा. या षटकाराने भल्याचीवाडी संघाची टोटल पुढे जात असताना आपण पाहू शकाल तेवीस धावा. चांगली सुरुवात केली जाते. यावेळेस कुठेतरी एक सिंगल धाव घेण्याचा प्रयत्न, इथे direct hit, wide plus wicket, फलंदाज बाद.
नवीन फलंदाज चौथ्या क्रमांकावरती आपण पाहू शकता सागरला. जो फलंदाज चांगली फलंदाजी करत होता मयूर, तो मात्र धावबाद होऊन तंबूच्या आसऱ्याला जाताना आपण पाहू शकता. टोटल धावा. यावेळेस फटका चांगला आहे, समोरच्या दिशेला खराब क्षेत्ररक्षण, चेंडू मात्र जाऊन पोहोचेल सीमा पार. चार धावा.
Hello check. Hello.
बत्तीस धावा आतापर्यंत चांगली सुरुवात टीम भल्याचीवाडी संघाची पाहायला मिळते. यावेळेस शॉर्ट लेगचा चेंडू वीरेंद्र सेहवाग स्टाईल मध्ये पॉइंटच्या डोक्यावरून फेकून देतोय. इथे मात्र येतोय हा अजून एक देखना चौकार. चार धावा. जगन केवारी साहेबांचं आगमन झालंय, त्यांचं या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष हार्दिक स्वागत. आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. तसेच सखाराम पारधी साहेबांना विनंती करतोय आपण सुद्धा व्यासपीठावर या, आपलं सहर्ष स्वागत आहे. या चौकाराने तब्बल छत्तीस धावा धावफलकावरती चांगली सुरुवात पाहायला मिळते. षटक क्रमांक मात्र दोन चालू आहे आणि आतापर्यंत टोटल छत्तीस धावा आणि दोन षटकामध्ये खानदान संघाच्या सुद्धा छत्तीस धावा होत्या. यावेळेस लो फुलटॉसचा चेंडू फक्त हलकीसा ब्रश होतोय गली आणि पॉइंट मधून चेंडू चाललाय सीमा पार. चार धावा. दोन षटकाचा खेळ संपलाय. टोटल एक्केचाळीस धावा. ज्या सुरुवातीची गरज होती भल्याचीवाडी संघाला ती सुरुवात तर करून दिली या दोन्ही फलंदाजांनी. टोटल दोन षटकाच्या समाप्तीनंतर एक्केचाळीस धावा. पारधी साहेबांच्या शुभ हस्ते नाणेफेक केली जाते. इथे मात्र बिग हिट करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. इथे मात्र मोक्याच्या क्षणी पकडलाय जाईल. मोठा आदरा, फलंदाज बाद.
आता समीकरण असेल पंधरा चेंडू आणि सव्वीस धावा. एक रोमांचक सामना भल्याचीवाडी विपक्ष खांदन या संघादरम्यान. यावेळेस फटका चांगला आहे, पुलचा फटका गॅप मध्ये चेंडू वन बाउन्स, सीमा पार चार धावा. या चौकाराने भल्याचीवाडी संघाची टोटल शेहेचाळीस धावा. समीकेवारी आपण व्यासपीठाकडे या. यावेळेस जोरदार अपील, पंचांचं बोट आकाशाकडे, बिग विकेट डाऊन. अजून एक आदरा टीम भल्याचीवाडी संघाला. तसेच विशाल केवारी आपण सुद्धा व्यासपीठाकडे या, आपला सामना आहे, लक्ष असू द्या. यानंतर होणारी बिग फाईट मॅच होम ग्राउंडचा संघ आपण पाहू शकाल भक्ताची वाडी त्यांना फाईट करेल टीम आनंदवाडी. भल्याचीवाडी टीमला सूचना आहे, आपण फलंदाज तयारीत ठेवा. नवीन फलंदाज आपण पाहू शकाल ऑन स्ट्राईक वरती पंकज. शेहेचाळीस धावा आतापर्यंत धावफलकावरती आपण पाहू शकाल. कमबॅक केलंय मात्र इथे सागरनं. अजून एक दोन डॉट बॉल आला तर या सामन्याला मात्र एक वेगळंच रूप पाहायला मिळेल. गोलंदाजी ट्रॅकवर पुन्हा एकदा ओव्हर the विकेटचा मारा सागर. स्ट्रायकेला नवीन फलंदाज आपण पाहू शकाल. यावेळेस शॉर्ट लेंथचा चेंडू हवा आहे, त्याच्यामुळे फटका टायमिंग नसणार आहे. इथे मात्र मोठी विकेट, फलंदाज होतोय बाद. षटक क्रमांक तीन संपलाय, टोटल धावा शेहेचाळीस. यावेळेस फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक लॉंग ऑनचा चेस करतोय, खराब क्षेत्ररक्षण. एकोणपन्नास धावा तर जोडल्यात, एखादा मोठा फटका आला तर पूर्णपणे सामना झुकला जाईल भल्याचीवाडी संघासाठी. शॉर्ट पिच चेंडू होता, इथे मात्र प्रहार करायचा होता परंतु संपर्क होत नाहीये. अजून एक डॉट बॉल. यावेळेस फटका चांगला आहे, कमालीचं क्षेत्ररक्षण गोलंदाजाचं पाहायला मिळते. इथे डायरेक्ट हिट, पंचांचं बोट आकाशाकडे, मोठी विकेट, फलंदाज बाद.
नवीन फलंदाज जनार्दन येणारे आठ चेंडू आणि विजयासाठी एकोणीस धावांची गरज देऊन बसले टीम भल्याचीवाडी टीम. यावेळेस मात्र इथे काय घडतंय, धावाच्या स्वरूपात अजून एक फलंदाज बाद. रोहिदास असेल, परंतु रोहिदास असेल नॉन स्ट्राईक एंड वरती. सहा चेंडू एकोणीस धावा. शेवटचं षटक हाताळण्यासाठी ऋषी. पहिला चेंडू ऋषीचा, सहा चेंडू एकोणीस धावांचं टार्गेट. यावेळेस फटका दमदार आहे, गॅप आहे मोठा, धावांचा नाही तोटा. चेंडू वन बाउन्स सीमा पार, चार धावा. आता समीकरण असेल येणारे पाच चेंडू पंधरा धावा. पाच चेंडू पंधरा धावा गरज. एक रोमांचक सामना. यावेळेस मात्र इथे खराब चेंडू, दुष्काळात तेरावा महिना. आता समीकरण असेल पाच चेंडू चौदा धावा. हवेचा वापर करून मात्र फलंदाजी करावी लागेल फलंदाजाला. जर हवेचा वापर केला तर नक्कीच विजय प्राप्त केला जाईल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. यावेळी चांगला फटका पुश केलाय पुढे डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक, अवघी सिंगल धाव. सिंगलने धावफलक पुढे जात असताना आपण पाहू शकाल चोपन्न धावा, सॉरी पंचावन्न धावा.
चारला तेरा ना,
चार चेंडू तेरा धावा. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू होता, डीप मिड विकेटला क्षेत्ररक्षक आलाय, अवघी सिंगल धाव. सिंगलने टोटल पुढे जात असताना फिफ्टी सिक्स. आता समीकरण असेल येणारे
दोन बॉल राहिले ना.
तीन चेंडू आणि विजयासाठी बारा धावा. तीन चेंडू बारा धावा. यावेळेस फटका समोर आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथे, अवघी सिंगल धाव. आता मात्र एकतर्फा सामना पाहायला मिळेल.
दोन चेंडू अकरा धावा. या चेंडूवर षटकार येईल का? यावेळेस मात्र इथे चांगला फटका आहे. मिड विकेट रिजनला क्षेत्ररक्षक आलाय दूरवरून. आता मात्र पूर्णपणे सामना जिंकला जातोय खांदन संघाकडे. आता मात्र वर्चस्व पाहायला मिळतंय खांदन टीमचं. शेवटचा चेंडू, यावेळेस शॉर्ट लेनचा चेंडू, इथे मात्र षटक संपलंय आणि इथे मात्र विजय संघ खांदन संघाचं हार्दिक अभिनंदन. हार्डलक टीम भल्याचीवाडी.